साहेब नमस्कार, मी सध्या डेली बाजारकडे उभा आहे. साहेब, हे बिल्डिंग जो आहे ते डेमोलिश करण्याचं काम चालू आहे प्रायव्हेटली, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जो सेफ्टी आहे तो फॉलो होत नाही आहे. किती धूळ झाली बघा साहेब, या पूर्ण इथं धूळ झालेलं आहे. महापालिका मोठ्या स्तरावर काम करते पोल्युशन कंट्रोल करण्याकरिता. हा सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब स्वतः पोल्युशन कंट्रोल करण्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुपवरती इन्वॉल्ड आहेत आणि वारंवार त्याची आम्ही फॉलोअप पण घेतो आहे, मीटिंग पण घेतो आहे. पण आता बघा सर, हे डेमोलिश करण्याकरिता कुठलाही सेफ्टी फॉलो होत नाही आहे. हिरवं नेट ठेवायला पाहिजे. आता मध्ये सिडकोचा अतिक्रमण विभागाची एक कारवाई झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी पाणी फवारणी चालू ठेवलं होतं आणि अतिक्रमण तोडत होते. या ठिकाणी तसा कुठलाही नियम फॉलो होत नाही आहे साहेब. आणि बघा दोन्ही ठिकाणी हे काम चालू आहे. किती मोठ्या प्रमाणात धुळीचा या ठिकाणी बघा वा साम्राज्य निर्माण झालेलं आहे. हे बघा सर, किती धूळ आहे. हे सर्व धूळ जे आहे आपल्या नागरिकांना किती धोकादायक आहे आणि किती त्रासदायक आहे साहेब. माझ्या मोबाईलवरती जवळपास कितीतरी थर या धुळीचा जमा झालेला आहे. त्यामुळे साहेब याच्यावरती अंकुश आणणं गरजेचं आहे. माझी विनंती आहे आपण याच्यावरती तात्काळ कारवाई.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर सेक्टर वीस येथे सुरू असलेल्या शहा बिल्डरच्या शहा किंगडम ह्या इमारतीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वायू व ध्वनी प्रदूषण होत आहे. ह्या ठिकाणी इमारत तोडण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र यामुळे निर्माण झालेले वायू व ध्वनी प्रदूषण यामुळे नागरिकांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सकाळी आरंभी झालेले तोडण्याचे काम हे रात्रभर सुरू असते. त्यामुळे निर्माण होणारे ध्वनी प्रदूषण नागरिकांच्या आरोग्याला धोक्याचे कारण बनले आहे. या विरोधात भाजपाच्या स्थानिक नगरसेविका नेत्रा किरण पाटील यांनी आवाज उठवत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लेखी तक्रार केली आहे. याच प्रकारची तक्रार पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्याकडे देखील केली आहे. दरम्यान महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पनवेल महानगरपालिका यांनी तातडीनं शहा किंगडमवरती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी भाजपाचे युवा नेते किरण पाटील यांनी कोकण दर्पणशी बोलताना दिला आहे.
आपण बघतोय की वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषणामुळे आधीच खारघर वासीय त्रस्त आहेत. या वायू प्रदूषणाचा मुद्दा आमचे पनवेलचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय प्रशांत दादांनी वेळोवेळी उपस्थित केला आहे.
तो विधानसभेत देखील त्यांनी मांडला आहे. आत्ताच एक महिन्याभरापूर्वी एमपीसीबीच्या अधिकाऱ्यांबद्दल अधिकाऱ्यांबरोबर देखील सन्माननीय आमदार साहेबांनी या विषयात बैठक घेतली होती. आज खारघर सेक्टर वीस इथे आपण उभे आहोत आणि शहा किंगडम जी इथं बिल्डिंग होती, जी वादग्रस्त अडकली होती, ती पाडण्याचं काम किंवा तोडण्याचं काम इथे चालू आहे. आणि मोठ्या प्रमाणात इथे धुळीचं पोल्युशन झालेलं आहे, प्रदूषण झालंय, धुळीचे कण हवेत मिसळत आहेत. आमच्या या रघुनाथ विहारमध्ये जिथे भारतीय सैन्य दलातील मोठमोठे अधिकारी इथे आपल्या कुटुंबांसह राहण्यासाठी आले, त्यांना कुठेतरी सुख शांती मिळावी, पण ती सुख शांती भंग झालेली आहे. आणि सदर हा जो व्यावसायिक आहे, हा जो बिल्डर आहे, हा इतका मुजोर आहे की तो कुणाचा ऐकत नाही, प्रभाग अधिकाऱ्यांनाही तो ऐकत नाही, जुमानत नाही. आमच्या सन्माननीय आयुक्त महोदयांना देखील आम्ही परवा या बाबतीत निवेदन दिलंय, त्या तिथूनही अजून काही कारवाई होत नाही. आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना देखील आमचं शिष्टमंडळ भेटलंय आणि आम्ही एवढीच अपेक्षा करतो, इथे बाजूलाच हाकेच्या अंतरावर पोलारिस हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमधल्या रुग्णांना रात्रीची झोप लागत नाहीये. रात्रंदिवस रात्रंदिवस तो काम करतोय. मोठ्या प्रमाणात ध्वनी आणि वायू हे दोघेही प्रदूषण इथे होत आहे. हाकेच्या अंतरावर इथे शाळा आहे, महाविद्यालय आहे, म्हणजे विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपासून सगळ्यांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम हा मुजोर बिल्डर करतोय. आमचा सरळ आरोप आहे, हा मुजोर बिल्डरवर कारवाई का होत नाही? त्याला कोण पाठीशी घालतंय? महानगरपालिका घालते की महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ घालतंय? या दोघांनाही आमची विनंती आहे रहिवाशांच्या वतीने, त्यांनी त्वरित इथं कारवाई करावी, योग्य ती दंडात्मक कारवाई करावी. नाहीतर आम्हाला आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि आमचे सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांना घेऊन आणि आमच्या या आजूबाजूच्या सर्व रहिवाशांना घेऊन इथे आंदोलनाला बसावं लागेल. आम्ही आंदोलनाचा पवित्रा नक्कीच आमच्या आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ आणि शेवटी रहिवाशांच्या हितासाठी, त्यांच्या सुखासाठी आम्हाला आंदोलन हे उभं राहावंच लागेल.
आपण आता सेक्टर वीस अ, या ठिकाणी जे शहा बिल्डर्सचं जे काम सुरू आहे त्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि माझ्यासोबत इथले रहिवासी आहेत. त्याच्या समोरच रघुनाथ विहार ही सोसायटी आहे आणि ही सोसायटी देशसेवेसाठी जे अ, लढले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांची सोसायटी आहे. आणि आपण बघू शकता की या रहिवाशांनी आताच आपल्याला त्यांच्या अडचणीचा पाढा या ठिकाणी वाचलेला आहे. हा बिल्डर सगळे त्याचे नियम धाब्यावर बसवून अ, काम करत आहे. आपण त्याला बऱ्याचशा वेळेला समज दिली आहे, तसेच प्रभाग अधिकाऱ्यांनी समज दिलेली आहे, परंतु तो कुठल्याही प्रकारच्या नियमांचं पालन करायला तयार नाहीये. एवढी मुजोरी त्याच्यामध्ये कुठून आली हे आम्हाला कळत नाहीये. आज आपण बघतोय की धुळीचं जे साम्राज्य आहे, इथले लोक आधीच, इथली जी जनता आहे ती आधीच वायू प्रदूषणाने त्रस्त आहे आणि त्याच्यामध्ये हे जे असं प्रदूषण आहे, धूळ उडते, पाण्याचा अपव्यय होतोय. तसेच त्यांनी जे नॉर्म्स पाळले पाहिजे ते कुठल्याही प्रकारचे नॉर्म्स पाळत नाहीये. वेळेचं तर बंधनच नाही यांना आणि यांना कुठेतरी चाप बसावा अशी माझी पालिकेला विनंती आहे. आणि या यांनी जर आता या नियम पाळले नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात इथे मोर्चा काढून यांचं काम बंद पाडल्याशिवाय राहणार नाही.
मेरा नाम नीरा नौटियाल है. I am Missus Neera Nautiyal. मैं रघुनाथ विहार में रहती हूँ. पिछले तीन साढ़े तीन महीना हो गया, हम इस ठक ठक से बहुत परेशान हो गए और हम मेरा विंडो देखिए आप, सारा भर चुका है सीमेंट से। माइग्रेन मेरे को हो गया इससे। और घर में बड़े हैं, बूढ़े हैं, बच्चे हैं, इनको समझ में नहीं आता। रात भर चलता है ये, रात भर चलता है। और इनका कंक्रीट मिक्सचर सुबह सुबह पाँच बजे तक चलता है। हम कितना परेशान है, ना टीवी देख सकते हैं, ना फोन में प्रॉपर बात कर सकते हैं, कुछ नहीं होता, कोई काम हम नहीं कर सकते हैं। सारे डस्ट ही डस्ट है, जहाँ देखो डस्ट ही डस्ट है। बहुत परेशान हम लोग हो चुके हैं, कुछ नहीं कर सकते। मेरी बेटी वर्क फ्रॉम होम करती है, वो कहती है कैसे करो, उसको सुनाई नहीं पड़ता है, फोन में नहीं सुनाई पड़ता है।
मी कल्पना नारायण जाधव. सध्या जे पाठीमागे काम चालू आहे त्याच्या अपोजिट आम्ही राहतोय आणि त्यांनी रोज आत्ता जसा आवाज येतोय तो सकाळपासून रात्रीपर्यंत येत असतो. त्याच्यानंतर सहा वाजल्यापासून त्यांचा मिक्सर चालू होतो, तो सकाळी पाच पर्यंत सुद्धा चालू असतो. त्यामुळे आम्हाला आवाजाचं पोल्युशन आहे. बारीक रेती आमच्याकडे घरात इतक्या लांबून सुद्धा येते आहे आणि आवाज तर आहेच आहे. त्यामुळे त्याची खबरदारी लवकर घ्यावी तुम्ही, अशी आमची विनंती.
हाँ, हम इस सी बिल्डिंग में रहते बाजू में, रात दिन इतनी आवाज आती है, इससे सिर दर्द होने लग जाती है, इतनी प्रॉब्लम होती है। धूल भी तो अलग से आती है, इतनी प्रॉब्लम इसी उम्र में भी सामने इतनी बहुत प्रॉब्लम हो रही है। तो कोई कुछ नहीं कर रहा है, इनको तीन साढ़े तीन महीना हो गया, हम कोई कुछ नहीं करता, ब- क्या करें, हम कुछ नहीं कर सकते। हाँ, नहीं तो, हाँ, आठ बजे बंद करो, शाम आज सवेरे पाँच आठ बजे से चालू हो जाए, सात सात बजे तक बंद नहीं करते।
आप देखिए, सुबह हम लोग आठ बजे विंडो बंद कर देते हैं, रात को आठ बजे।
अभी साढ़े छह हो गया, अभी तक बंद नहीं हुआ इनका काम। छह बजे बंद हो जाना चाहिए।
मैं कमांडर चौहान, इंडियन नेवी से रिटायर्ड नेवल ऑफिसर हूँ। मैं रघुनाथ विहार में रह रहा हूँ। चार पाँच महीने से हम देख रहे हैं यहाँ पर जो ये शाह किंगडम का जो डिमोलिशन चल रहा है, इसमें इतनी धूल उठती है, इतना साउंड पोल्यूशन है जिसकी कोई हद नहीं है। इसमें लोगों को, खास करके सीनियर सिटीजन्स और जिनको रेस्पिरेटरी जो एलिमेंट हैं, उनके ऊपर बहुत प्रभाव पड़ रहा है। अस्थमेटिक पेशेंट बहुत बुरी तरह से इनसे प्रभावित हो रहे हैं। बच्चों के एग्जाम चल रहे थे, इतना नॉइज होता है, संडे वनडे दिन रात, कोई किसी तरह का कोई प्रतिबंध नहीं इनके ऊपर। तो कहने का मतलब यही, जैसे प्रवीण साहब ने बताया अभी अभी, इन चीज़ों के ऊपर रोकथाम होनी चाहिए। और अगर मान लो किसी अथॉरिटी ने सैंक्शन दिया है तो उसके ऊपर बड़े प्रकाशन भी दिया होगा, कैसे करना है, कितना कैसे करना, धूल नहीं उड़नी चाहिए, साउंड नहीं होना चाहिए, लेकिन उसका कोई पालन नहीं हो रहा है। तो अथॉरिटी से यही अपील है, इसको प्लीज थोड़ा देखा जाए और इसके ऊपर प्रतिबंध लगाया जाना चाहिए। धन्यवाद।